शरद पवार यांनी देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. एकोणीसशे साठच्या दशकात भारतीय सिनेसृष्टीत पदार्पण करून चित्रपटात सर्वसामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या कथानकांमधून भारतीय प्रेक्षकांची मनं जिंकून सिनेजगतात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारे ज्येष्ठ अभिनेते Dharmendra यांची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली. अनेक वेळा शोलेमधील त्यांच्या पाण्याच्या टाकीवरील खुमासदार प्रसंग आजही आमच्या राजकीय क्षेत्रात उत्साही कार्यकर्ते आंदोलन करताना वापरत असतात. Dharmendra यांनी साकारलेल्या भूमिका या कायम स्मरणात राहतील. सिनेसृष्टीच्या धरमपाजींना भावपूर्ण श्रद्धांजली, असं शरद पवार यांनी यावेळेस ट्विट केलेलं आहे. अर्थातच राजकीय सामाजिक जीवनामध्ये अनेकदा आपले आपल्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी शोले स्टाईल आंदोलन केलं जातं आणि तेच शोले स्टाईल आंदोलन जे आहे ते शोले चित्रपटामध्ये Dharmendra यांनी पाण्याच्या टाकीवरून केलेल्या प्रसंगावरूनच राज्यामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून अशी अनेक शोले स्टाईल आंदोलनं जी आहेत ती गाजली होती.